जिल्हा परिषदेच्या निवडणुकांकरिता अडुसष्ट जागांसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले आहेत.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकांसाठी मोठ्या प्रतीक्षेनंतर आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. एकूण अडुसष्ट जागांपैकी अनुसूचित जाती दहा जागा, अनुसूचित जमातीसाठी एक जागा, इतर मागास प्रवर्गासाठी अठरा जागा तर सर्वसाधारण वर्गाकरिता एकोणचाळीस जागा जाहीर करण्यात आल्या आहेत. यासोबतच सर्व जागांपैकी पन्नास टक्के जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. यामुळे महिलांना निवडणुकीत व्यापक संधी उपलब्ध होणार
दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदांचे जे निवडणूक विभाग आहे त्यांची आरक्षण प्रक्रिया सोडतीच्या मार्गाने पार पडली आहे. सो एकूण अडुसष्ट जागांपैकी दहा जागा लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने आपण अनुसूचित जातीसाठी निश्चित केल्या होत्या. त्या दहा जागांपैकी पाच जागा महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षणानुसार आज लॉट टाकून निश्चित करण्यात आल्या. सो त्या ज्या पाच महिलांच्या अनुसूचित जातीच्या जागा आहेत त्या मी यापुढे वाचून दाखवतो. त्या आहेत चौतीस भाळवणी, सहासष्ट मंगरूळ, एकसष्ट एकतीस रोपळे, पंचावन्न लक्ष्मी दहिवडी आणि त्रेचाळीस वेळापूर. ह्याच्यातला नंबर महत्त्वाचा आहे कारण हा नंबर एखाद्या वेळेस एकाच नावाचे दोन गावं आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी हे क्रमांक सांगितले. बाकीच्या ज्या पाच जागा आहेत त्या अनुसूचित जातीच्या सर्वसाधारण म्हणजे महिला किंवा पुरुष यांच्यासाठी राहिली आहेत. त्या आहेत एक्केचाळीस माळीनगर, एक सदोतीस दहीगाव, बेचाळीस बोरगाव, पस्तीस टाकळी आणि पासष्ट जीव. अनुसूचित जमातीसाठी जिल्ह्यातली एकच जागा राखीव झालेली आहे, ती आहे भंडारकवठे आणि ती महिलांसाठी सरळ पद्धतीनं वितरित झालेली आहे. यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी जिल्ह्यामध्ये एकूण अठरा जागा आहेत. अठरापैकी नऊ जागा आम्ही महिलांसाठी निश्चित केल्या चिठ्ठी पद्धतीनं, सोडत पद्धतीनं, आणि त्या ज्या जागा आहेत त्या आहेत चाळीस संग्रामपूर, अन नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला चाळीस संग्रामपूर, सहा केम, चौवेचाळीस निमगाव, अठ्ठावन्न कुंभारी, नऊ उपळाई, सत्तेचाळीस एखतपूर, अकरा टेंभुर्णी, सोळा उपळाई दुमाला आणि बावन्न घेरडी या जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी महिलांसाठी राखीव झाल्या असून उर्वरित ज्या जागा आहेत त्या नागरिकांच्या मागास प्रवर्गातील सर्वसाधारणसाठी खुल्या असतील, म्हणजे महिला किंवा पुरुष.
आहे. गेल्या चार वर्षांपासून सोलापूर जिल्हा परिषद प्रशासकांच्या अखत्यारीत असल्याने राजकीय नेते, कार्यकर्ते आणि मतदार आरक्षण जाहीर होण्याची आतुरतेने वाट पाहत होते. अखेर आज हा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. आरक्षण सोडत कार्यक्रमाचे वैशिष्ट्य जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे सोडत कार्यक्रमांतर्गत पार पडले. परंपरेप्रमाणे लहान मुलीच्या हस्ते चिठ्ठ्या उचलून आरक्षण जाहीर करण्यात आले, ज्यामुळे कार्यक्रमाला पारदर्शकता आणि औपचारिकतेची जोड मिळाली.